इतकं खालच्या धर्म्याचं राजकारण हे करणं उचित नाही परंतु बीड जिल्ह्यामध्ये हे चाललंय आणि त्यातल्या त्यात ते तुम्ही काय करता ते सामाजिक कार्यकर्त्या ते काय दम ताई आणि ते ताई त्यांना याच्यातलं खालचा हे काय माहिती नाही तर त्यांना कशावर बोलायचं आहे आणि ते काही बी बोलतात प्रकरणात हे अडचणीदार कशाच अडचणीदार माझा काय संबंध जे हे असेल तर त्याच तेव्हा भोगतो ना त्याच्याशी माझा कुठला काही संबंध नाही ना परळीवरून माणूस पाठवायचा त्यांनी स्टेटमेंट करायचं आणि ते ही हरणाच्या मासाबद्दल ज्याचा काडी मात्र माझ्याशी काही संबंध नाही तिथं मोर्चा काढायचा एक तक लागून दोन अडीचशे समर्थकांचा त्यांना कोणीतरी पैसे पुरवायचे त्यांना त्यातल्या दहावीस लोकांना उपोषणाला बसवायचं कुणी बसवलं हो कुपोषणाला मुंबईला उपोषणाला बसल्यावर राजस्थानवरून त्या कोणत्या समाजाचे लोक बिष्णोई बिष्णुई समाजाचे चार लोक आणायचे कशासाठी आणले म्हणजे ही आयडिया कोणती आहे परस्पर बिष्णुईच्या हाताने यांचा जर काटा काढता आला तर काटा काढून टाकायचा आपले आपण नामे आणि त्यातल्या त्यात आणखी आमच्या जिल्ह्याशी संबंधित दोन लोक अँकर आणि ते काय म्हणतात अँकर आणि टी व्हीवरचे बडे मुद्दे छोटे मुद्दे यांनी उठलून सुटून तेच मुद्दे लावून धरायचे अरे काय कोणाच्या म्हणजे माणसं मारायचा काय तुम्ही कारखाना काढला बर का बरोबर कोणाला मारत म्हणजे संतोष देशमुखला मारल संतोष देशमुखला पद्धतीने मारलो तुम्ही पद्धत फार चुकीची आहे आणि त्याच्यावरती आवाज मी उठाव म्हणून तुमचं कोणाचं तरी मंत्रीपद गेलं म्हणून मग काय धारायचं खोक्या धारायचं हा तोच वाजवायचा कोण खोक्या काय खोक्या हो ते खोक्याच्या हो तिथं गेलो मी ढाकणे कुटुंबीय आणि त्यांचा वाद झाला होता ते खरा वाद तो होता त्याच कारण नाहीये कारण दुसरंच करायचं आणि त्यात हरण आणायचं हरण आणून बिष्णोई समाज आणायचा लगेच लॉरेन्स बसनोई आणि लॉ तिथं उपोषणाला बसत लॉरेन्स बिष्णोई बिष्णोई समाजाचे लोक कोणी यांची विमानाची तिकीट काढली कुणी यांना मुंबईला बसवलं पुन्हा कोणाला बसवलं याची संपूर्ण चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना म्हणजे माणसाचे काटे कसे का काढायचे असे नवीन उद्योग आम्ही ज्या गावाच्या बाबळे त्याच गावाच्या बोरे आम्ही इथलेच आम्हाला कळत आहे ना कोण कोणाचं प्रकरण उचवतं खोके हे निमित्त मात्र आहे निमित्त मात्र आहे त्याच्या आडून बिष्णोई समाजापर्यंत जायचं हे कोणाचे डोके आहेत हे एकदा मला मुख्यमंत्र्यांकडून तक्रार करून आणि माझं मत आहे की पोलीस स्पेशल पोलीस नेमून याची चौकशी करा फक्त थोडं यशस्वी झाला फक्त एवढंच आहे की त्या दमाने नेता येईल यांना सांगणंय की तुम्हाला ज्या गोष्टी माहीत नसतात त्याच्यात किमान तोंड तरी घालवणार